नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, एक गुंतवणूक हा जर आपण विषय जर घेतला तर ह्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे काय की ट्रस्ट म्हणजे एक विश्वास किंवा चांगल्या ठिकाणी आपली गुंतवणूक झाली पाहिजे, आपली गुंतवणूक चांगल्या पद्धतीने वाढ झाली पाहिजे आणि एकदम ट्रस्टेड ठिकाणी आणि एक सेफ अँड सिक्युअरली आपली गुंतवणूक, आपण केलेली गुंतवणूक किंवा आपण ठेवलेला पैसा सेफ अँड सिक्युअरली राहिला पाहिजे. मग त्यासाठी मित्रांनो काय गरजेचं आहे? तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला थोडा बहुत एक आर्थिकदृष्ट्या आपल्याला साक्षर होणं आणि आपल्याला एक पैशा पाण्याचं एक थोडं बहुत बेसिक नॉलेज असणं मित्रांनो गरजेचं आहे. तर मित्रांनो, एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नॉर्मली एक BC किंवा पिग्मी किंवा SIP ह्या दोन तीन गोष्टी आहेत, यामधील कम्पेअर करणार आहोत की एकदम कोणतं बेस्ट आहे. मग हे तसं तर मित्रांनो ह्या गोष्टीची कम्पेअर होऊ शकत नाही, कारण की BC ही एक अशी कन्सेप्ट आहे की ती पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अंडर नसते, इलिगली असते ते. त्यामुळे BC तर मित्रांनो कधीच ह्या ज्या काही अनधिकृत गोष्टी आहेत त्यामध्ये आपण पैशाची इन्व्हेस्टमेंट केलीच नाही पाहिजे. मग तरीसुद्धा आपण ह्या दोन तीन गोष्टी कम्पेअर का करणार आहोत की मी इथं कुठल्या पर्टिक्युलर पतसंस्थेचं नाव घेत नाही किंवा मी कुठल्या पर्टिक्युलर इथं एखाद्या माणसाचं नाव घेत नाही की जे कोण जे काय चालवतं आहे ती, मी पूर्णपणे फक्त एक फायनान्शियल एक अवेअरनेसबद्दल व्हिडिओ तयार करत आहे. त्यामुळं ह्या गोष्टीची मित्रांनो नोंद घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचं BC ही जी काही कन्सेप्ट आहे मित्रांनो, किंवा आपल्याकडे पतसंस्थेच्या अंडर एक पिग्मी ही जी काही कन्सेप्ट चालती आणि ह्या दोन्हीमध्ये जर कम्पेअर करायला गेलं तर पिग्मी ही कुठेतरी एक राज्य शासनाच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अंडर पतसंस्था वर्क करतात आणि त्यामध्ये कुठेतरी जे काही बिझनेसमॅन आहेत किंवा जे काही थोडे जॉब होल्डर आहेत ती डेली बेसिसवर थोडी थोडी गुंतवणूक करतात आणि तिथे पिग्मी एजंट येतून ती त्यांचे पैसे घेऊन जाऊन पूर्णपणे ते त्यांच्या पतसंस्थेमध्ये डिपॉझिट केले जातात आणि त्या पतसंस्थेला त्या पतसंस्थेच्या माध्यमातून परत सपोज एखाद्याचा बिझनेस आहे किंवा सपोज एखादा जॉब करतो आहे तर त्यांना एक लोनचे सुद्धा प्रोव्हाइड पतसंस्थेमार्फत केले जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काय पिग्मीची ठेव असते मित्रांनो, त्यालासुद्धा एक लॉक इन पिरियड असतो. म्हणजे तुम्ही पिग्मी जर केली तर प्रत्येक पतसंस्थेचा वेगळा असतो. म्हणजे काही जणांना 4 महिने पैसे काढता येत नाहीत, तर काही जणांना 6 महिने पैसे काढता येत नाहीत, तर काही जणांना एक वर्षभर ते पैसे काढता येत नाहीत. ओके, जर काढायचं झालं तर 2% 3% असे पैसे डिडक्ट होऊन त्यांना पैसे निघतात. म्हणजे ही पूर्णपणे एकदम पिग्मीची कन्सेप्ट अशी चालते. ओके, आणि त्याच्यानंतर BC मित्रांनो तशी कम्पेअर होत नाही, फक्त एक मी एक जनरल पर्स्पेक्टिव्हसाठी हा व्हिडिओ बनवतोय. BC हा तर एकदम अनधिकृत म्हणजे पूर्णपणे इलिगली चाललेला म्हणजे इलिगली चाललेली एकदम म्हणजे घाण कन्सेप्ट आहे. त्याचं कारण काय की नॉर्मली आपण बघतो की जी काही BC holder असतात ती बऱ्यापैकी कुठेतरी BC म्हणजे कुठेतरी एक स्कॅमला आमंत्रण देण्यासारखी गोष्ट आहे. मग ही तर आपल्या महाराष्ट्रात जे काही टॉपच्या मोठमोठ्या सिटी आहेत, ह्या जर सिट्या म्हणजे ह्या जर शहरं सोडली मोठमोठी टॉपची, तर त्याच्या जे काही छोटे छोटे शहरं येतात त्यामध्ये BC हा एकदम कन्सेप्ट भरपूर काय चालते. मग ह्या BCपासून मित्रांनो आपण कुठेतरी आपली स्वतःची सुटका केली पाहिजे. त्याचं कारण काय की BCमध्ये एक असतं की कुठेतरी एक समाजात आपल्या भागातले एक 15, 20, 25 असे लोकं एकत्र येतात आणि एक ठराविक रक्कम अशी एकत्र करून ज्यांना काही त्या पैशाची गरज आहे त्यांना पैसे ते वाटले जातात आणि त्यांना त्यांच्यावर काहीतरी इंटरेस्ट रेट पद्धतीने ते पैसे वाटले जातात. मग यामध्ये जे काही एक 20-25 लोकं जे आहेत ह्यांनी पूर्णपणे जी काही सगळ्यांनी जे काही इन्व्हेस्टमेंट म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणता येणार नाही त्यांना, सगळ्यांनी जे काही पैशाचं कलेक्शन केलेलं असतं हे कलेक्शन एका जणाला दिलं जातं. मग यामध्ये रिस्क सगळ्यात मोठी काय आहे मित्रांनो, की जे काय आपले 20-25 लोक आहेत यामधील जर एक जणांनी जरी नाही पैसे टायमिंगला जर भरले तर त्याचा कुठेतरी बाकीच्या 23-24 लोकांवर म्हणजे बाकीच्या सगळ्या पूर्णपणे एकदम टीम मेंबरवर त्याचा एकदम साईड इफेक्ट पडतो आणि म्हणजे टीम मेंबरवर एकदम त्याचा पूर्णपणे डायरेक्ट टीम मेंबरवर इम्पॅक्ट पडतो. आणि टीम मेंबरवर इम्पॅक्ट पडला म्हणजे तिथं जी काय BC holder आहे म्हणजे मेन BC चालक आहे त्याच्यावर पूर्णपणे प्रेशर येतो. मग ह्या सगळ्या गोष्टीची मित्रांनो रिस्क आहे ती. त्याचं कारण काय की आपल्याला आपल्यामधला कोणता तरी एखादा हे करणार असतो, पैसे गुंतवणार असतो की ती डायरेक्ट कधीतरी काहीतरी अडचणीत येऊ शकतो. मग आपण जर त्या ठिकाणी तशा अनधिकृत ठिकाणी जर पैशाची गुंतवणूक आपण केली तर आपण आज न उद्या कुठेतरी एक मित्रांनो अडचणीत येऊ शकतो. मग त्यामुळं ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन एक म्युच्युअल फंड मित्रांनो ही एक असं ॲसेट क्लास आहे की ह्याला फक्त एक आपला साधारण मध्यमवर्गीय आणि गरीब हा एक माणूस घाबरतो. त्याचं कारण काय की ही म्युच्युअल फंड फक्त एक श्रीमंतासाठीच आहे किंवा ह्याच्यासाठी पैसे भरपूर लागतात किंवा हे आपल्याला काहीच माहीत नाही. ह्या कुठेतरी एक 2-4 गोष्टी आहेत की ही कुठेतरी आपल्या मराठी माणसाला म्हणजे ह्या गोष्टी कुठेतरी अडचण आणतात किंवा त्यांना वाटतं म्युच्युअल फंड थोडं अवघड आहे. पण मित्रांनो तसं नाही, ही एकदम ॲसेट क्लास म्हणजे एकदम पूर्णपणे गव्हर्नमेंट रेग्युलेशनच्या अंडरमध्ये चालणारं म्युच्युअल फंड ही असं ॲसेट क्लास आहे की यामध्ये तुम्ही पूर्णपणे तुमचे इन्व्हेस्टमेंट सेफ अँड सिक्युअरली ठेवून ह्याला जवळजवळ एक 13 ते 15% लाँग टर्ममध्ये मित्रांनो रिटर्न्स भेटू शकतात. मग म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट असं फक्त जास्त बजेट असणाऱ्या लोकांनीच करावी किंवा ज्यांचं काही इन्कम भरपूर आहे अशांनी करावे असं काही नसतं. तुमच्याकडे इवन जर तुम्ही नॉर्मल एक सॅलरीड असाल किंवा एक मध्यमवर्गीय जरी असाल तरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये चालू करू शकतात. माझा तर हाच प्रयत्न आहे की ज्या काही अनधिकृत गोष्टी चालतात आपल्या भागात की त्या अनधिकृत गोष्टी कमीत कमी होऊन एक म्युच्युअल फंडमध्ये लोकांनी जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. त्याचं कारण काय की म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तरच कुठेतरी आपण आपलं फायनान्शियल आर्थिकदृष्ट्या भविष्य आपलं ग्रोथ करू शकतो. त्यामुळं तुम्ही इवन एक 500-1000 रुपयापासून मंथली बेसिसवर इन्व्हेस्टमेंट करू शकतात. जर काय लाँग टर्ममध्ये तुम्हाला जर लाँग टर्मसाठी वन टाईम जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल लमसम तरी तुम्ही ती वन टाईम इन्व्हेस्टमेंट करू शकतात. मग त्यामुळं जसं की RBIचं पूर्णपणे बँकिंगवर रेग्युलेशन असतं, तसं सेबी नावाची मित्रांनो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर चालणारी सेबी नावाची एक संस्था आहे की त्या संस्थेच्या अंडर पूर्णपणे म्युच्युअल फंड इंडस्ट्री काम करते. आणि ज्या काही वेगवेगळ्या बँकिंग भरपूर काही बँका आहेत की त्यांच्या बँकिंगचेच फंड असतात म्युच्युअल फंडमध्ये. मग त्या बँकेत तुम्हाला जर सपोज तुम्हाला जर अनसिक्युअर वाटत असेल तर तुम्ही जे काही नॅशनल बँक आहेत त्या नॅशनल बँकाच्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. परंतु मित्रांनो मी तुम्हाला एवढं 100% शुअरिटी सांगू शकतो की तुम्ही जे काही पतसंस्थेमध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट करतात किंवा पतसंस्थेमध्ये तुम्ही जे काही FD करतात म्हणजे नॅशनल बँकेच्या तुलनेत पतसंस्थेत 1-2% व्याज जास्त असतं. मग तुम्ही ह्या ज्या पतसंस्थेत FD करतात ही तुम्ही म्युच्युअल फंडपेक्षा जास्त रिस्क घेता. इनडायरेक्टली मित्रांनो ही भरपूर काही रिस्क आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही ती FD करण्यापेक्षा तीच पैसा पतसंस्थेमध्ये म्हणजे नॅशनल बँकेत FD करण्यापेक्षा तोच पैसा तुम्ही जे पतसंस्थेमध्ये टाकता तसा तेवढी मोठी रिस्क न घेता तुम्ही तोच पैसा जर म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केला तर तुम्हाला एक तुमचे कुठेतरी रिटर्न्स पण चांगले भेटतील आणि तुमच्या पैशाला सेफ्टी पण राहील. माणूस फक्त एक रिटर्न्ससाठी कुठेतरी अनधिकृत चालणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवून त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. मग तसं न करता मित्रांनो, तुम्हाला एकदम म्हणजे पैशाच्या बाबतीत सिक्युअर पैसा आणि चांगल्या पद्धतीचा ग्रो पैसा होतो म्युच्युअल फंडमध्ये. FDमध्ये व्याजदर कमी असल्यामुळे काही लोकांचं तिथं सॅटिस्फॅक्शन होत नाही, परंतु ती सॅटिस्फॅक्शन फुलफिल करण्यासाठी म्युच्युअल फंड ही एकदम मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ॲसेट क्लास आहे. त्याचा तुम्ही सगळ्यांनी आपल्या मराठी माणसांनी लाभ घ्यावा असं मला वाटतं. जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करायची असेल तर तुम्ही आपल्या टीमसोबत कनेक्ट होऊ शकतात. मी आपल्या स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरला कॉल करा. जर काय येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकतात मित्रांनो. चालेल, thank you.